हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत कुंड्या आणि फुलदाण्यांच्या भरपूर अशा व्हरायटीज ज्या मोजता येणार नाही. तर चला यांचे प्राईस एक्सप्लोअर करूया आपण.
ही बघा, अशी मस्त सुंदर अशी झाडं आहेत. तर ही संपता संपणार नाही एवढी मोठी यांची नर्सरी आहे. तर ही बघा, ही सगळी Indoor plants आहेत. तर आता तुम्ही नर्सरी जी बघितली त्याच्यासाठी वेगवेगळ्या या फुलदाण्या आणि झाडं लावायच्या कुंड्या आहेत. तर ह्या बघा किती सुंदर आहेत त्या. हे बघा, वेगवेगळ्या आकाराच्या पण आहेत, कलर्सच्या पण आहेत आणि तुम्हाला इथे भरपूर व्हरायटी मिळेल फुलदाण्यांची. तर गाईज ही बघा, <laughs> हे बघा, हे बघा केवढ्या फुलदाण्या आहेत आणि झाडांच्या कुंड्या आहेत, लहान आहेत, मोठ्या आहेत, सगळ्या आहेत. हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये असं हे करतात पाणी जाण्यासाठी, झाडांना ऑक्सिजन मिळण्यासाठी व्यवस्थित आणि पाणी व्यवस्थित मुळांपर्यंत साचून न राहण्यासाठी. तर हे बघा किती सुंदर आहे. हे बघा, हे बघा, स्वानची फुलदाणी आहे. वाव, हे बघा किती सुंदर आहे. तर हे घरामध्ये किती सुंदर दिसेल जर अशी फुलदाणी लावली तर. आऊल आहे, घुबड आहे, घुबडची फुलदाणी आहे. हे बघा किती वेगवेगळ्या प्रकारच्या फुलदाण्या आहेत. झाडांची जेवढी व्हरायटी आहे तेवढीच फुलदाण्यांची पण आहे. भाभी,
हम बता देगा हम।
ये बड़ा वाला जो है ऊपर का, वो कौन से रेंज में आएगा सर?
वो आपके 700 के है के आप लेना है तो 650 के रेंज में आएगा।
म्हणजे 650 कमी थोडे करून देतील, 600 650पर्यंत. त्याच्या वरच्या फुलदाण्या आहेत त्या. और ये जो छोटा है थोड़ा मीडियम आकार का, इनका क्या प्राइस है?
वो आपके 550 है, 500 के रेंज में आएगा।
500 करणार. आणि ये वाले है जो है उसका कितना करेंगे आप? ये
ये आपके ये अभी 550 के रेंज में है।
सगळे 550. तर गाईज ही जी लाईन आहे ना, तर हे सगळे 550च्या रेंजमध्ये आहेत. हे बघा ना किती क्यूट दिसत आहेत. और भाभी ये बताइए, ये छोटे छोटे जो है इनका क्या प्राइस है?
ये आपके 400 पड़ेगा।
400 है इसका प्राइस, कम ज़्यादा करके देंगे थोड़ा?
हाँ हाँ, इसका लेना है तो 250 पड़ेगा एक।
एक का 250 का.
हाँ
और अगर कोई ज़्यादा क्वांटिटी में लेके जाएगा यहाँ से, किसी को अपना गार्डन बनाना है, और आप घर पे जाके भी बना के देते हो ना gardening वगैरह, किसी फूल लगा के या मिट्टी?
हाँ हाँ हाँ, तो होएगा ना कम। हाँ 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 हाँ
अच्छा. और भाभी ये छोटा छोटा जो फूलों का है, गुलदस्ता वगैरह रखने का है ना ये वाला, तो इनकी क्या प्राइस है, ये किस रेंज में है?
हाँ। ये आपके लेना है तो आप ये 200 के रेंज है, 150 के आ जाएगा।
अच्छा
ये आपके 250 के है तो ये आपके 200 के रेंज में आएगा।
अच्छा. और ये आप सब 500 बोले ना, 500 650 तक, 550.
वो 550 के रेंज।
अच्छा. और ये वाला मिट्टी का, ये भी चीनी माटी का ही है ना?
हाँ, ये अभी चीनी माटी।
हाँ, तो इसका क्या प्राइस है, ये किस रेंज में आएगा?
ये अभी 250 है, 200 के रेंज में आएगा।
तर गाईज ही बघा, ही मोठी आहे पण ही 200ला मिळेल तुम्हाला. और ये भाभी स्वॅन का
ये अभी 300 है, आपके 250 का रेंज में आएगा।
250. तर गाईज, तुम्हाला पैसे इथे थोडे कमी जास्त करून मिळतील, टेन्शन नका घेऊ. तर जेवढे अट्रॅक्टिव्ह आहे तेवढी प्राईस पण इथे व्यवस्थित कमी जास्त करून देतात. तर भाभी, ये सब ये किस किस रेंज में आएंगे?
हाँ, सब निकालो, अब कम बेस जो बता दिया ना वो।
म्हणजे गाईज, जर हे बघा, तुम्ही मोठ्या ज्या कुंड्या घेतल्या ना तर 600, 650 या रेंजमध्ये कमी जास्त करतील.
हाँ हाँ,
थोड्या मीडियम घेतल्या तर 500, 550, त्यातही थोडे कमी करतील. आणि थोड्या लहान असतील त्या 250, 300 या रेंजमध्ये येणार. तर आता तुम्हाला याच्यावरून थोडासा अंदाज आला असेल. और भाभी, ये सब इतना छोटा वाला जो है वो?
ये 150 के रेंज में आएगा।
150. तर गाईज, हे बघा, 150च्या रेंजमध्ये मिळतील या फुलदाण्या. किती सुंदर आहेत बघा. भाभी, एक उठा के दिखाइए ना, टूटेगा तो. आप एक उठा के दिखाइए, समझ में आएगा और डिझाईन कैसा है. तर गाईज, ही बघा किती सुंदर फुलदाणी आहे. हे बघा, वाव. हे बघा, हे बघा किती सुंदर फुलदाणी आहे. तर ही 150 ना भाभी?
हाँ
150 के रेंज में. और भाभी, मुझे ये जानना था, अभी बारिश में कभी कभी पौधे देखो ज़्यादा पानी के वजह से मर जाते या ज़्यादा गीला होने के वजह से मर जाते, तो उन्हें कैसे लगाना और कैसे उनकी देखभाल करनी चाहिए?
हाँ हाँ, आपको लाना है तो महीने महीने जाके देखभाल करेंगे।
आप करके देंगे?
हाँ हाँ, वो सब गार्डन बना के वो आपके आपके फिक्स कर देगा तो वो देखभाल करे।
तर गाईज, हे तुमच्या घरी येऊन जर कोणाला गार्डन बनवून घ्यायचं असेल तर हे तुमच्या घरी येऊन सगळं फिक्स करून देणार गार्डन आणि प्रत्येक महिन्याला येऊन त्याची केअर करून देणार की कसं त्यांना फिक्स करायचं कसं वगैरे, तर हे सगळं तुम्हाला सांगणार. झाडं लावली आहेत तर इसमें कौन से कौन से इंडोर है, घर के अंदर कौन से लगाते हैं, ये बताइए ना.
जितना आपके चॉइस करिए, सब घर के अंदर।
घर के अंदर, सब घर के अंदर काय. तर गाईज, इथे जेवढी झाडं दिसत आहेत ना, ही सगळी Indoor plants आहेत.
हाँ, सब
तो भाभी, इनको धूप नहीं लगना चाहिए?
नहीं है, ये सब को देखता है, घर बना के रखा है।
हे बघा, बिलकुल हे बघा, वरती बघा छप्पर लावलेला आहे. म्हणजे ही जी प्लांट्स आहेत ना, उन्हामध्ये बिलकुल राहता कामा नाही. घरामध्ये ह्यांना डायरेक्ट ऊन लागलंच नाही पाहिजे. आणि ते हँगिंग कुंड्या बघा किती सुंदर आहेत फ्रेंड्स. तर भाभी, एक किस रेंज में है?
ये आपके 150 का रेंज में है, 140 के रेंज में है।
140, 150. और ये भी?
हाँ, वही है, वही है।
हे बघा, सेमच आहेत. त्या कुंड्या बघा फ्रेंड्स, कलर्स बघा किती सुंदर दिसत आहेत. तर या इथे घाटा सर्कलच्या अगदी बाजूलाच आहे यांचं दुकान. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला वाटणारच नाही जावंसं, एवढं सुंदर वाटतं, एवढं सुंदर gardening केलेलं आहे. और भाभी, ये किस रेंज में आएंगे ये?
वो आपके 250 का रेंज है।
250.
हाँ, तो वो आपका 250 में आएगा।
200, 200पर्यंत ह्या कुंड्या करून देणार. तर गाईस बघा, यांची सजावट बघा किती सुंदर केले. इसका क्या है भाभी ये?
वो पतरे के रहा।
पत्रा. अच्छा गाईस, आणि पत्र्याला पूर्ण रिनोव्हेट करून टाकलाय, आकार आणि रंगच त्याचा बदलून टाकलाय, कोण बोलणार नाही हा पत्रा आहे. तर गाईज, हे बघा किती सुंदर दिसत आहेत. हे बघा, हे बघा. आणि हे सगळे Indoor plants आहेत. हे बघा. तर भाभी, यहाँ का थोड़ा एड्रेस बताइए आपका.
हम बता देगा हम।
सब रेंज बता दे, पहले गार्डन के नाम बता दे।
चिनी मातीच्या नसतील घ्यायच्या, नॉर्मल अशा घ्यायच्या असतील ना प्लास्टिकच्या, तर त्या पण अवेलेबल आहेत. तर ह्या पण घेऊ शकता तुम्ही कुंड्या. हे बघा, आणि हे बघा इकडे त्यांनी असे जमा करून ठेवलेले आहेत मातीचे कुंड्यांमध्ये डायरेक्ट टाकण्यासाठी. आणि खत पण आहेत. हे बघा इथे खत आहे इथे फुलांचे. ही बघा अशी मस्त सुंदर अशी झाडं आहेत. तर ही संपता संपणार नाही एवढी मोठी यांची नर्सरी आहे. तर ही बघा ही सगळी Indoor plants आहेत. किंवा आपलं गार्डन असेल आपल्या घराच्या बाहेर थोडं, तर तिथेही लावू शकता. तर आता पुढे गेल्यानंतर बघा तुम्ही वेली बघा किती सुंदर लावलेल्या आहेत एक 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 अशा लाईनीमध्ये. आणि एवढे सगळ्या झाडांची हे लोक केअर करतात रोज. आणि खत वगैरे घालणं, त्याला पाणी वगैरे घालणं. तर इथे बघा किती सुंदर सुंदर फुलं आलेली आहेत. हे बघा हा फुल बघा ऑरेंज. हे बघा, हे बघा किती सुंदर. ही पूर्ण खूप मोठी नर्सरी आहे. ते झाडं आणि फुलं बघा ना, म्हणजे गुलाब आहे, तसेच गुलाबांचे वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आकार आहेत. तसेच हे बघा छोटी छोटी रोपटी पण आहेत, कळ्या पण आलेल्या आहेत त्यांना. हे बघा, हे बघा इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडं आहेत. तर gardening कोणाला करायची असेल तर हे घरी येऊन पण करून देतात. जर तुम्हाला करून घ्यायचं असेल तुमच्या गार्डनमध्ये पूर्ण प्लांटेशन वगैरे करून घ्यायचं असेल फुलांचं, त्यांची कशी काळजी घ्यायची याची सगळी व्यवस्थित. तर ही बघा ही झाडं बघा आपल्या दारामध्ये किंवा अंगणामध्ये आपण अशी लावू शकतो, शोभेची अशी आहेत. तर हे बघा इथे वेली आहेत. हे बघा इथे फुलं आहेत. की कीमत बताओ. ये क्या क्या है ये?
200 का करसुल्ला
करसुल्ला. तर गाईचा करसुल्ला म्हणून प्लांट आहे, माहीत नाही मला कोणता. 200 रुपयाला. क्या बेनिफिट है इसका? कैस का
इंडोर है।
इंडोर प्लांट आहे. अच्छा, हे बघा इंडोर प्लांट आहे. तर हे बघा 200-300 अशाच रेंजमध्ये आहेत. तर खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. ही बघा खूप ही इंडोर्स आहेत. आणि इकडे बघा इकडे वेगवेगळ्या प्रकारची अशी झाडं लावलेली आहेत. हे बघा, तर इथे घरामध्ये आपण बाल्कनीत लावू शकतो, आपल्या हॉलमध्ये वगैरे ठेवू शकतो, अशी झाडं आहेत. आहोत घाडा सर्कल येथे. तर इथे भरपूर मोठी झाडांची नर्सरी आहे. ही बघा लांबपर्यंत बघा इथपर्यंत एवढं त्यांचे पूर्ण स्टॉल लागलेले आहेत.
फूल का भी गार्डन लगाना है, उसमें अभी सब काम अच्छे से करना है।
अच्छा, आपको स्कूल. हे बघा फ्रेंड्स, त्यांना शाळेतून पण ऑर्डर मिळाली आहे. तर भाभी अगदी आनंदाने सांगते की त्यांना शाळेमधून ऑर्डर मिळालेली आहे. तर झाडाचं पूर्ण लॉन त्यांना तयार करून द्यायचं आहे स्कूलमध्ये. तर हे बघा इकडे केवढ्या व्हरायटीज बघा आणखी. हे बघा, तर भरपूर कोऑपरेट करतात, व्यवस्थित आपल्याला समजवतात. हे बघा, बता दीजिए.
गार्डन सर्कल से इधर लेफ्ट साइड में आने का, नीचे पहला दुकान है.
अच्छा, और यहाँ का ओनर का आपका नाम बताइए ना.
नागेंद्र साहनी है.
और कांटेक्ट नंबर बताइए.
7400204875.
ओके, तो यहाँ पे आप gardening भी करके देते हैं?
हाँ,
प्लांट कैसे लगाना है सब आप घर पे जाके करके देंगे?
हाँ, सब कुछ करके देता है.
हो, okay okay, thank you sir आपका इतना वक्त देने के लिए.